नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातल्या सोनगाव गावात. इथले शेतकरी संतोष गोफणे यांनी त्यांच्या गोठ्यात एक खास नोंद केली आहे. त्यांच्या खिलार देशी गायीने नुकत्याच एका आरोग्यदायी खोंडाला जन्म दिला आहे. फक्त 6 दिवसांचा हा खोंड आणि त्या खोंडाची आई दिवसाला तब्बल 12 लिटर दूध देत आहे. होय, अगदी खरी. इतकं उत्तम उत्पादन देणारी ही खिलार गाय म्हणजे देशी जातीचं गुणवत्तेचं एक जिवंत उदाहरण आहे. या गायीचं संगोपन, काळजी आणि वंशावळ पाहिल्यावर तुम्हालाही जाणवेल आपल्या देशी गायीच्या रक्तात किती ताकद आणि शुद्धता आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहायला Khillar Maharashtrachi Shaan या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. त्यात तुम्हाला या गायीसोबत गोफणे यांच्या इतर गायींची माहिती तसेच गोठ्यातील दुधाळ वंशावळीचे खोंड यांचं दर्शन घडेल. देशी पशुपालनाचं हे जतन आणि संवर्धन हाच आपला अभिमान. धन्यवाद. Khillar Maharashtrachi Shaan.